नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाची समाजशास्त्र या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सहावीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सहावी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. आपण उत्तरांसहित वाचू. पहिले विधान, गुप्त राजघराण्याच्या संस्थापकाचे नाव श्रीगुप्त असे होते. दुसरे विधान, महेंद्रवर्मन हा एक कर्तबगार पल्लव राजा होता. तीन, प्रत्येक गावाचा स्थानिक कारभार ग्रामपंचायत करते. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, चूक की बरोबर ते लिहा. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, दुसरा चंद्रगुप्त हा समुद्रगुप्ताचा मुलगा होता. बरोबर. दुसरे विधान, प्रत्येक गावाचा कारभार पंचायत समिती करते. चूक. प्रश्न पहिल्यातील क प्रश्न, प्रत्येकी दोन दोन नावे लिहा. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, गुप्त घराण्यातील राजे. उत्तर आहे समुद्रगुप्त, दुसरा चंद्रगुप्त. दोन, ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची साधने, घरपट्टी, पाणीपट्टी, यात्रा कर, आठवडे बाजारावरील कर. कोणतेही दोन नावे तुम्ही लिहायचे आहेत. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. तीन गुणांसाठी तीन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न पहिला, भारतात सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात कोणत्या राजांनी केली? उत्तर, भारतात सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात कुशाण राजांनी केली. दोन, मुझिरिस या बंदरातून कोणत्या वस्तूंची निर्यात होत असे? उत्तर, मुझिरिस या बंदरातून मसाल्याचे पदार्थ, मोती, मौल्यवान रत्ने इत्यादी वस्तूंची निर्यात होत असे. तिसरा प्रश्न, ग्रामसभा म्हणजे काय? उत्तर, गावात राहणाऱ्या मतदारांची सभा म्हणजे ग्रामसभा होय. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, थोडक्यात उत्तरे लिहा. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, त्रिसमुद्र तोयपीत वाहन म्हणजे काय ते स्पष्ट करा. उत्तर, त्रिसमुद्र म्हणजे बंगालचा उपसागर, हिंदी महासागर आणि अरबी समुद्र. तोय म्हणजे पाणी. त्रिसमुद्र तोयपीत वाहन म्हणजे ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्रांचे पाणी प्यायले आहे असा राजा. गौतमीपुत्र सातकर्णी या पराक्रमी राजाचे वर्णन नाशिकच्या लेण्यातील एका शिलालेखात या शब्दात केले आहे.
आता भूगोल या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. दोन गुणांसाठी दोन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एक, अग्निजन्य खडकांमध्ये कोणता प्रमुख खडक आहे? उत्तर, अग्निजन्य खडकांमध्ये बेसाल्ट हा प्रमुख खडक आहे. दुसरा प्रश्न, नैसर्गिक संसाधने म्हणजे काय? उत्तर, मानवी गरजा पूर्ण करण्यासाठी मानवाकडून वापरण्यात येणारे निसर्गातून उपलब्ध असणारे घटक म्हणजे नैसर्गिक संसाधने होत. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खडकांच्या रूपांतरणाच्या योग्य जोड्या लावा. चार गुणांसाठी आहे. गट अ आणि गट ब देण्यात आलेला आहे. कंसात उत्तराचे वर्णाक्षर लिहायचे आहे. ग्रॅनाइट, त्याचा ब पर्याय बरोबर आहे नीस. दोन बेसाल्ट, त्याचा ड पर्याय बरोबर आहे ॲम्फिबोलाइट. तीन चुनखडक, त्याचा अ पर्याय बरोबर आहे संगमरवर. चार कोळसा, त्याचा क पर्याय बरोबर आहे हिरा. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, जमिनीचा वापर कोणकोणत्या कामांसाठी केला जातो? उत्तर, मृदा, खनिजे, वनस्पती इत्यादी इतर नैसर्गिक संसाधने मिळवण्यासाठी, बांधकामासाठी, व्यावसायिक उपयोगासाठी, खरेदी विक्रीसाठी, व्यापारासाठी, सजीवांच्या वास्तव्यासाठी जमिनीचा उपयोग होतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सहावीच्या वर्गाची समाजशास्त्र या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.